नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण मजेत. आज माझी आई कोकणात बनवले जाणारे तवशाचे वडे म्हणजेच काकडीचे वडे बनवणार आहे. हे वडे कोकणात गणपतीमध्ये आणि दिवाळीमध्ये प्रत्येकाच्या घरी हे बनवलेच जाते. अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओची सुरुवात करूया. सर्वात आधी आपण तवस घेऊया आणि त्याला मधून कापूया, म्हणजे ती सोलण्यासाठी आपल्याला सोपी पडेल. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला सोलून घ्यायचं आहे. तवस सोलून झाल्यावरती मधून कापायचं आहे, कारण आपल्याला यातल्या बिया ज्या आहेत त्या पूर्ण काढून घ्यायच्या आहेत. माझी आई इथे हाताने बिया काढत आहे, तुम्ही चमच्याच्या साहाय्याने सुद्धा बिया काढू शकता. तवस म्हणजे काकडीचाच एक प्रकार आहे, पण ही काकडी आपल्या रोजच्या काकडीच्या साईजपेक्षा खूपच मोठी असते आणि ही काकडी कोकणात खूप प्रमाणात मिळते. तवसाच्या बिया पूर्ण काढून क्लीन करून झालेल्या आहेत. आता आपल्याला हे तवस पूर्ण किसून घ्यायचे आहे. माझ्या आईने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला तवस किसायचा आहे. तुमच्याकडे मोठी किसणी असेल तर अजून सोपे पडेल तुम्हाला किसण्यासाठी. तवस किसून झाले की यातले पाणी जे आहे जेवढे जमेल तेवढे आपल्याला काढून याचा गर बाजूला काढायचा आहे, कारण हा गर आपल्याला गॅसवरती शिजवायचा आहे. त्यासाठी आपण यामध्ये अर्धा टीस्पून मीठ टाकले आहे आणि अर्धी वाटी गूळ टाकला आहे. आता याला चमच्याच्या साहाय्याने ढवळून घेऊया आणि आता यामध्ये अर्धा टीस्पून हळद टाकायची आहे. हळदीमुळे छान रंग येतो. आता हे नीट मिक्स करून घ्यायचे आहे. गूळ पूर्णपणे विरघळेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. गूळ छान शिजला आहे. आता आपल्याला हे मिश्रण गरम असतानाच यात पीठ टाकायचे आहे. या मापाने आईने एक माप गव्हाचे पीठ घेतले आहे आणि त्याच समान मापाने तांदळाचे पीठही घेतले आहे. गरम असल्यामुळे आपल्याला याला चमच्याच्या सहाय्याने मिक्स करायचे आहे. मिक्स करत असताना आपल्याला यामध्ये तूप टाकायचे आहे, म्हणजे आपल्याला मळायला सोपी जाईल आणि कणिक मऊसुद्धा होईल. आता थोडे थंड झाले आहे तर माझी आई हाताने मळून घेत आहे. कणिक मळून झाल्यानंतर आपल्याला तसेच तासभर हे झाकून ठेवायचे आहे.
One
कणिक वडे बनवण्यासाठी तयार झाले आहे. आता आपण याचे वडे थापून घेऊया. आईने इथे एक केळीचे पान घेतले आहे. तुमच्याकडे केळीचे पान नसेल तर तुम्ही प्लास्टिक पिशवीचा किंवा दूध पिशवीच्या रिकामी प्लास्टिक पॅकेटचा पण वापर करू शकता. हे वडे अशा प्रकारे थापून घ्यायचे आहेत. हे वडे पुरीसारखे आपण लाटू शकत नाही, कारण यामध्ये गूळ आणि तवसाच्या गरामुळे चिकटू शकते लाटताना, म्हणून हाताला थोडे तेल लावून आपल्याला हे अशा प्रकारे थापून घ्यायचे आहे. तेल गरम झाले की तेलात सोडून तळून घ्यायचे आहे. वा, किती मस्त फुगले आहेत वडे आणि गुळामुळे रंग पण छान लाल आला आहे. अशा प्रकारे आपण सर्व वडे तळून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती खुसखुशीत झाले आहे वडे आणि जास्त तेलकटही नाही झाले आहेत. हे वडे शक्यतो गरमागरम खावे. हे वडे तुम्ही कोणतीही ग्रेव्हीवाले भाजीसोबत खाऊ शकता किंवा नॉनव्हेज खाणारे मटण किंवा चिकनसोबतही खाऊ शकता. मग कशी वाटली तुम्हाला माझ्या आईची ही रेसिपी? घरी नक्की बनवून पहा. कशी झाली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.